काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी पंतप्रधानांवर टीका केली होती. यावर सडेतोड प्रत्युत्तर भाजप नेते अनिल बोंडे यांनी दिले आहे. सोनिया गांधींना खुश करण्यासाठी मोदीवर किती भुंकायचे याची शर्यत लागली आहे. नाना पटोले मालकींचा सगळ्यात प्रामाणिक कुत्रा आहे म्हणून दाखविण्यासाठी भुंकण्यासोबतच चावण्याचीही धमकी दिली असल्याचं भाजप नेते अनिल बोंडे यांनी म्हटलं आहे.
काँग्रेसमध्ये होड लागली आहे पंतप्रधान मोदीजींच्या विरुद्ध कोणी किती भुंकायचं, आणि नाना पटोलेला तर वाटतं की मालकीण खुश झाली पाहिजे आणि त्याच्यामुळे तो नुसता भुंकूनच राहिला नाही तर चावण्याची धमक देतोय, धमकी देतोय चावण्याची. म्हणजे मालकिनीला त्याला सिद्ध करायचं आहे की मी साधा कुत्रा नाही, एकदम प्रामाणिक ऑल्सेशियन कुत्रा आहे. पण नानांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की अशा गमजा मारणाऱ्या शाहिस्ते खानाची बोटं महाराष्ट्रात छाटल्या गेली होती आणि नाना जर अशा गमजा मारत असेल तर ज्या पंजानी तो धमक देतो तो पंजा छाटल्या जाईल. महाराष्ट्रातले युवक अतिशय संतप्त आहे, अमरावतीवरून निघालेले आहेत. नानांनी आपला पंजा वाचून ठेवा.
Vidarbha news bureau, Amravati.